आपल्या इथलीच लाईट चालू आहे, बाकीचे जे पोल्स आहेत तिथल्या लाईट्स नाही आहे. तुम्ही अजून बघू शकता, साडे सॉरी आठ वाजलेले आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजलेले आहे साडेनऊ आणि आज आहे मंडे. परिबेला गेलेले आहेत स्कूलला आणि कॅलेंडरसुद्धा मला आता चेंज करायचं आहे, तर डिसेंबरचंच आहे तिथे बघा अजून. आणि सकाळीच आता रुटीन सुरू झालेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मग सकाळी तर जाग येते, पण कसं मग सुट्टी असल्यामुळे कसं मग तसं थोडं मग झोपून राहायचे मी. मग नेहमीसारखं सकाळी जो टाईम असायचा मला तो उठले, दोघींचं आवरलं, दोघी गेलेले आहे स्कूलमध्ये. आणि आता टू वीक्स नंतर स्कूल चालू झाली तर दोघी खूप एक्सायटेड होत्या. आणि ॲक्च्युली ना काल खूप वादळ आणि पाऊस सुरू होता ना, तर आमचा जो एरिया आहे ना या साईडचा, तर तिथले जेवढे पण पोल्स आहे तर तिथे लाईट नव्हती अजिबात, एकदम अंधार होता. आणि जेव्हा मी नॉर्मल अंधार असतो म्हणजे थंडी असते तेव्हा, पण मग पोलच्या लाईट्स चालू असतात ना, मग कसं उजेड असं दिसतो. पण मग मी जेव्हा बेलाला सोडायला जात होते ना स्कूलला, तर बघितलं तर एकदमच अंधार अंधार आणि ॲक्च्युली समोरचा असा रस्तासुद्धा दिसत नव्हता. आणि ते मी थोडंसं शूटसुद्धा केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि ॲक्च्युली असं कधी होत नाही, यावेळेस झालेलं आहे. आणि सॅटर्डेच्या दिवशी आम्ही गेलो होतो, तुम्हाला माहिती आहे किराणा वगैरे आणायला, तर त्या दिवशी ना गव्हर्नमेंटचा सुद्धा मेसेज आला होता, अलर्ट केलं होतं, ऑरेंज अलर्ट होता. तुम्हाला माहिती इथे जेव्हा मोस्टली ना असं विंटर असतो ना, तर मग जास्त पाऊस पडत असेल किंवा बर्फ पडत असेल तर लगेच अलर्ट करतात का काळजी घ्या तुम्ही, असं थोडंसं अलर्ट करत असतात. तर मग तो मेसेजसुद्धा आला होता. पण मग अजून काही लाईट्स वगैरे दिसत नाही पोलच्या. थोडी संध्याकाळ झाली ना तर मग माहिती नाही पोलच्या लाईट्स चालू झालेल्या आहेत का नाही, तसं मी तुम्हाला दाखवेन. पण असं पहिल्यांदा झालेलं आहे, तर मला असं वाटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आणि सध्या ना वातावरण खूप खराब असतं, म्हणजे खूप काळजी घेण्याची गरज असते. मग व्हायरल इन्फेक्शन पण खूप असतं, ताप, सर्दी, स्पेशली लहान मुलांना. आणि जे मुलं डे केअरमध्ये जातात, क्रशमध्ये इथे म्हणतात, तर मग ते जातात तर त्यांच्यासाठी तर जास्त डिफिकल्ट असतं. म्हणजे एका मुलाला झालेलं असलं तर मग लगेच दुसऱ्या मुलांना सु सुद्धा होण्याची शक्यता असते. तर असे व्हायरल इन्फेक्शन्स वगैरे होत असतं तिथे मोस्टली थंडीमध्ये, तर त्याची त्याचीसुद्धा काळजी घ्यावी लागते. आणि आता मी ब्रेकफास्ट करणार आहे. ब्रेक ब्रेकफास्टमध्ये बॉइल्ड एग्स असणार आहे. आणि माझा योगा झाला, घरातलं आवरून झालं, टिफिन वगैरे सगळं झालेलं आहे. जे सकाळचं रुटीन माझं असतं तर ते सांगते. बॉइल्ड एग्स आहे. आणि काय आज काय मला असं वेगळं काय खावं असं वाटलं नाही. फ्रूट वगैरे मी विचार केला होता खाऊ, पण म्हटलं नाही बॉइल्ड एग्स, तर मग म्हटलं ठीक आहे, प्रोटीन घेणं गरजेचं आहे. तर चला मग आता मी ब्रेकफास्ट करते आणि त्यानंतर मग बाकीचं दिवसभराचं जे असणार आहे ते शेअर करते.
आवरून झालं माझं, पटकन वरण भाताचा कुकर लावला, पीठ मळून ठेवलं आणि आता भाजी बनवते. म्हणजे वरण भात भाजी चपाती बनवते. पटकन मी कोबीची भाजी बनवणार आहे, कारण की कोबी भरपूर उरलेला आहे आणि तो संपवायचा आहे मला. एकदाच बनवली होती मी कोबीची भाजी आणि बेला पण येईल सव्वा बारामध्ये, सव्वा बाराला म्हणजे अर्धा तासामध्ये बेला येईल, तोपर्यंत माझा स्वयंपाक पूर्ण होऊन जाणार. आल्यावर कसं तिला एकदम भूक लागून जाते आणि टू टाइम स्कूल असल्यावर कसं दमतं. आणि आज तिला फॉरेस्टला सुद्धा जायचं होतं, पण मग वेदर असं खराब आहे ना, त्यामुळे मग फॉरेस्टला जाणंसुद्धा कॅन्सल झालेलं आहे. आणि अशा काय ॲक्टिव्हिटीज असतात मग कॅन्सल वगैरे झालं ना तर मग लगेचच मग तुम्हाला माहिती स्कूलची ॲप असते आणि त्या ॲपमध्ये मग मेसेजेस करत असतात टीचर्स, किंवा आपल्याला काय विचारायचं असेल पर्सनली तर मग ते टीचरला विचारू शकतो. तर आज ती संध्याकाळी जाणार होती आणि फॉरेस्टचे वेगळे कपडे असतात, तर मग मी ते आल्याच्या नंतर मग ते घालणार होते, पण नऊ साडेनऊच्या दरम्यान लगेचच टीचरचा मेसेज आला का फॉरेस्टला जाणं कॅन्सल झालेलं आहे. तर म्हटलं ठीक आहे, तर चला आता पटापट मी स्वयंपाक करून घेते. अर्धा तासात होऊन जाणार स्वयंपाक, असं वेळेवर सगळं झालं ना तर बरं. साडेबारा झाले, स्वयंपाक झालेला आहे. नाही काय स्वयंपाक केला. इथे आहे वरण, फोडणीचं वरण, इथे आहे कोबीची भाजी, इथे आहे मिरच्या थोडं फ्राय केल्या कारण की एवढ्या तिखट मिरच्या नाही आहे. भात आहे, पापड आहे, चपात्या आहे इथे. चला आता आणि मिरची बेला आली, हँडवॉश केलं तू? चला आता तिला पण लवकर जेवायला देते मी, कारण की परत तिला दीड वाजता जायचं आहे. बेलाला मगाशीच सोडलं आणि आता परत मी आले. बरं झालं पाऊस कमी झाला आणि तिला अम्ब्रेला पण दिलेली आहे सोबत, कारण की ती जेव्हा येत होती ना तर तेव्हा थोडासा पाऊस येत होता आणि म्हटलं परत मग घ्यायला जेव्हा जाईल तेव्हा मग पाऊस यायला नको म्हणून मग आता मी तिला ठेव दिलेली आहे अम्ब्रेला. आणि साडेतीन वाजता नेहमीसारखं मी घेऊन जाईल तिला. आणि आज बॅडमिंटनची बॅडमिंटनचा क्लाससुद्धा आहे परीचा. आणि ज्या जेवढे दिवस स्कूलला सुट्टी होती ना तर तेवढेच दिवस बॅडमिंटनच्या क्लासला सुद्धा सुट्टी होती, कारण की सगळंच बंद असतं इथे, स्कूल्स किंवा मग जे जे पण आपण ॲक्टिव्हिटीज लावलेले असतात ना मुलांना, तर मग ते पण सगळं बंद असतं. तर मग आज सोमवार आहे, तर आज परत तिला साडेपाच वाजता घेऊन जायचं आहे मला. इतका वारा सुटलेला आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा, रात्री तर याच्यापेक्षा डबल होतं. आवाज तुम्हाला ऐकू येत असेल.
रात्री तर याच्यापेक्षा डबल होतं आणि <laughs> इवन जे कचऱ्याचे डबे आपण बाहेर ठेवतो ना तर ते पण हवेने पुढे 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 सरकत जात होते. आमच्या समोर राहतात ना नेबर, तर त्यांचा जो कचऱ्याचा डबा आहे तो ओपन होऊन, मग तो रिकामा झालेला असेल, तो ओपन होऊन डायरेक्ट तो रस्त्यावर आला होता आणि आवाज आला अक्षरशः जोरात. तर बघितलं तर मग तो कचऱ्याचा डबा होता. मग ते आले आणि तो कचऱ्याचा डबा मग त्यांनी ठेवला. तर आता सध्या ना वातावरण खूप खराब आहे आणि त्यामुळे मग तुम्हाला मी सकाळी सांगितलं का थोडीफार काळजी घ्यावी लागते. आणि आता काय करते मी, वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावलेले आहे ते आता पटकन मी ड्राय करायला ठेवते वॉशिंग मशीनमध्येच. तर त्याला सुद्धा एक दीड तास लागतो, तर ते ड्राय होतील आणि ते होऊन जाणार. माझं किचनचं काय मला जास्त आवरायचं नाही आहे, कारण की किचन स्वयंपाक झाल्या झाल्या मी किचनचं लगेचच आवरून घेतलं होतं. आणि बघते काय कामं आहे का, बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याच्या झाल्या तर ते आपण करेल मी. चला, किचनचं जे थोडंफार होतं ते आवरून घेतलं मी आणि मला परीला घेऊन जायचं आहे बॅडमिंटन क्लासला, तर त्या अगोदर सगळं आवरून घेणं. मी आल्यानंतर वाटलं तेव्हा मी स्वयंपाक करणार. पण तुम्हाला मी सांगितलं का उन त्या शनिवारी सांगितलं होतं उंदीर दिसले होते तीन चार आणि त्याचं औषधसुद्धा आम्ही इथे ठेवलेलं आहे, पण अजून काहीच रिझल्ट आलेला नाही आहे. मी सकाळी चेक केलं, काल चेक केलं, नाही तर नॉर्मली ना ते दिसायचे. इवन ही पिशवी अशी ओपन दिसायची प्रत्येक ड्रेस ना, डेली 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 ती पिशवी ना अशी ओपन दिसायची. तर मग आम्ही ते औषध इथेच ठेवलं. काल तुम्हाला शनिवारी होता ना तो व्लॉग, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं. पण एक कमेंट असा पण आला होता आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरने केला होता का कोमल आपण त्यांच्याबद्दल बोललो ना तर त्यांना कळतं का, म्हणजे आपण त्यांच्याबद्दल बोलत आहोत आणि ते औषध वगैरे ठेवलेलं आहे, असं त्यांनी कमेंट केला होता. आली तो कमेंट केला होता, तर त्यामुळे मग आम्ही विषयच काढला नाही. पण मग ते औषध बघते का खाल्लं का उंदीर आहे का त्या डब्यामध्ये, तर त्या बॉक्समध्ये तर नाही आहे. तर लवकरात लवकर ते झालं पाहिजे. <laughs> तरी पण चेक केलं मी, आता सकाळी केलं ना, आता परत चेक केलं आणि आता मगाशीच पाऊस यायला लागला आणि बेला आली आता, कारण की वातावरण इतकं खराब होतं ना. आणि आता टी ब्रेक झालेला आहे, तर म्हणून सांगितलं मीच घेऊन येतो पटकन बेलाला, तू कुठे परत जाशील बसमध्ये आणि परत येशील, तर मी पाच मिनिटात घेऊन येतो तिला. तर नॉर्मली मी जाते तिला घ्यायला. तर म्हटलं ठीक आहे, आता जस्ट आली ती. पाऊस येत होता ना बेला? अगं येत होता आता, हे काय येतोय ना पाऊस, हलका हलका येतोय ना.
थोडा थोडा हलका हलका. मी आलो लॅपटॉप.
हो, चहा ठेवते. हा
हो, ब्रेड पण कर.
किती करू?
एक एक दोन कर.
एक ब्रेड ना? फॉरेस्टचं कॅन्सल झालं. हा दोन करू.
पाऊस येत होत.
फॉरेस्टचं कॅन्सल झालं ना?
पाऊस येत होत.
सगळ्यांना हॅलो.
हॅलो.
ते सीड्सवाली कर.
हो हो, किचनच क्लीन करायचं होता म्हटलं लगेच आता कुठं व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करत बसायचं किंवा कुठे रोबोट लावायचा, म्हणून झाडूने कधी कधी मी क्लीन करून घेते हॉलचं किंवा किचनचं. त्याच्यासाठी पण आणून ठेवलेलं आहे ॲक्च्युली हा झाडू. आणि ह्या झाडूने क्लीन करते ना तर मला भारताचीच आठवण येते. आपल्या भारतामध्ये आपण हेच वापरत होतो ना, सुरुवातीला तर नव्हते वापरत मी, पण आता आता तीन चार वर्षापूर्वी मी आहे ना हा झाडू घेऊन यायला लागले. का पटकन काय आवरायचं असेल, कचरा साफ करायचा असेल घरात असा, तर मग हे झाडूनेच क्लीन करून घेते, म्हणजे होऊन जातं दोन तीन मिनिटात. चहा ठेवते मी, ब्रेड करते आता क्रिस्पी थोडेसे. तर दोन टाईपचे मी ॲक्च्युली दोन टाईपचे मी ब्रेड्स घेऊन येते. एक असं ब्राऊनच, ब्राऊन ब्रेडच आहे, पण एक प्लेनवाले आहे आणि एक सीडवाले आहे. तर मनोजला हे सीडवाले आवडतात आणि परीला प्लेनवाले आवडतात, म्हणून मग ते दोन टाईपचे घेऊन येते. आणि मला काल एक कमेंट आली होती, कोमल तू कोणतं ऑइल यूज करते, कुकिंग ऑइल? तर मी हे सनफ्लावरचं यूज करते. आता ही जी छोटी बॉटल आहे यामध्ये मग मला थोडंसं ऑइल काढून ठेवायचं आहे. तर आता चहा ठेवते, दोन ब्रेड करते मनोजसाठी. तुला काय पाहिजे?
मी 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 प्रोटीन बार खाऊ.
प्रोटीन बार खाते?
हा,
ठीक आहे, जेवण कर ना बाबू, नंतर खा प्रोटीन बार.
पण मी खाल्लं, मी जेवण केलं.
बनाना खाल्लं होता का तू?
हा हा,
चीज खाल्लं होतं का? ओके. तर आम्ही गेलो होतो ना शनिवारी, तर तिथे ना प्रोटीन बार होतं खूप छान, आणि या अगोदर खाल्लं होतं, खूप छान टेस्टी होतं ते.
मग इथं नाही यायचं.
हा देते मी तुला सांग. मी तर नुसतं चहाच घेणार आहे. ते मारीगोल्ड बिस्किट आणले होते तर ते तर कधीच संपले.
हं?
हो देते थांब.
मग हे का घेतलं? हे का घेतलं मी खायला?
हम्म
हे का घेतलं मी?
ठेवून दे बाबू. मग आम्ही निघालो जस्ट, आता तीन मिनिटात बस आहे. आणि तुम्ही पाऊस बघू शकता किती पडतोय. एवढं खराब वातावरण आहे ना कालपासनं. जायचं म्हटलं का असंच वातावरण होतं, नाही तर नॉर्मली काही नाही का म्हणजे पाऊस थांबतो. हे बघा
हे असंच आहे.
पोचलो आम्ही पटकन. चला आता मी पकडते, चल तू आतमध्ये. शूज चेंज कर. हा जस्ट घरी आले मी, सव्वा सात झालेले आहे आणि बेला झोपली. टू टाइम स्कूल होती म्हणून तिला खूप झोप येत होती. आल्यावर तिने जेवण केलं. बेलाची प परीची छान प्रॅक्टिस झाली आणि आता भूक लागलेली आहे. इवन प परीचं तर जेवण झाले, मनोजला पण भूक लागली. आणि दुपारचं जेवढं बनवलं होतं ना ते थोडं थोडं आहे. म्हणजे आता बघा इथे एवढी कोबीची भाजी आहे, वरण आहे, भात आहे, चपात्या आहेत. म्हटलं अजून थोडंफार काय बनवलं पाहिजे, तर म्हटलं झटपट आहे ना बेसनाची पोळी करता येईल. कोणी बेसनाचं धिरडं, कोणी पोळी, सगळं भरपूर कोथिंबीर ॲड करणार आहे. आणि कधी कधी पालक अवेलेबल राहते तर पालक पण मी ॲड करते. तर आता याच्यामध्ये हळद टाकते मी, थोडेसे जिरे टाकणार, ओवा सुद्धा टाकणार. पातळ असे छान लागतं गरमागरम. धने पावडर, थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर मीठ टाकते याच्यामध्ये. गरम गरम ना मस्त लागतात हे. आणि काही मिरच्या सुद्धा मी ॲड करणार आहे, कारण की मनोजसाठी आणि माझ्यासाठीच बनवायचं आहे, त्यामुळे मग मी जास्त मिरच्या ॲड करू शकते. काय समजत नाही ना काय बनवायचं, आणि हे कसं हेल्दी राहतं तुम्हाला माहिती आहे. थोडंसं कमी ऑइल टाकून ना छान असं क्रिस्पी बनवून घ्यायचं. आता कोथिंबीर मी जास्तीच्या घेऊन आले होते मागच्या वेळेस, तर म्हटलं थोडं जास्त ॲड करते खराब होण्यापेक्षा. पातळ पातळच बनवते मस्त, थोडंसंच तेल वापरलेलं, जास्त नाही. परी बाबू गरम गरम खा ना, हे नंतर वाटलंच तर खा भाजी चपाती, हे खा गरम गरम बाबू. हे बघ आवडतं ना म्हणून म्हटलं खा भाजी, भाजी चपाती नंतर हे का पहिले गरम गरम खा.
मला पाहिजे. हा,
ओके हेच खा मग.
मी हेच खाल्लं.
हो मी जास्तीचं बनवलेलं. झाले क्रिस्पी, परीला दिले, आता मनोजला वाढते मी. परीचे कशी स्टडी पण करणं चाललंय आणि खाणं पण चाललंय तिचं. बघा ना साडेसात झाले, तर तिचे तिचा होमवर्क बाकी होता, थोडासा केला स्कूलमधून आल्यानंतर, आणि आता आले तिने हँडवॉश केले. कोबीची भाजी पण होती म्हणून थोडी कोबीची भाजी पण देते. आपल्या इथलीच लाईट चालू आहे, बाकीचे जे पोल्स आहेत तिथल्या लाईट्स नाही आहे. तुम्ही अजून बघू शकता साडे सॉरी आठ वाजलेले आहेत. हे बघा सकाळी पण लाईट नव्हती आणि आत्ता पण लाईट नाही आहे. हे आपल्या वरचीच आहे, पूर्ण अंधार. आणि एवढा आठ वर्षामध्ये पहिल्यांदा झालेला आहे असं, आणि एवढा वादळ पाऊस आलेला आहे. आणि इथले इथले जे इथले जे पोल्स आहे त्याचं सुद्धा अजून काम झालेलं नाही आहे, कारण की वातावरण असं आहे तर कसं काम करणार. हे बघा सगळ्या रोडवर एकदम अंधार अंधार अंधार, गाडी येते तेव्हाच ते दिसतं.
सकाळी लाईट नव्हते म्हणून मला असं वाटलं अरे नंतर मग येऊन जाणार, कारण की त्या लाईटचा असा इश्यू कधी झालेला नाहीये. मला असे प्रश्न येतात, कोमल इथे पाण्याचा इश्यू होतो का किंवा लाईटचा असा इश्यू होतो का? तर नाही, लाईटचा कधी इश्यू होत नाही, ते पाण्याचा पण कधी इश्यू होत नाही. पण बाहेरच्या लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे एवढ्या वर्षामध्ये. त्याचं कारण पण काय वेगळं असू शकतं, कुठे काही वायर्स खराब झाले असतील किंवा पोल पडले असतील, असं असतं, खूप वेळेस होतं. किंवा काय मोठं काम चालू असेल एखाद्या वेळेस, त्यामुळे मग पोलच्या लाईटी आज दिवसभर बंद आहे. दुपारी तर एवढं काही जाणवत नाही, पण एकदम सकाळच्या वेळेसला बेलाला जेव्हा मी सोडायला जात होते स्कूलला तेव्हा पण एकदम अंधार होता. आणि तेच म्हणजे एवढा अंधार का बरं, कारण की आत्तापर्यंत थोडासा असा उजेड दिसतो, सव्वा सात झाले होते तेव्हा. आणि आत्ता बघितलं तर मग मला वाटलं येऊन जाईल संध्याकाळपर्यंत. मग मी जेव्हा आले तेवढं माझ्या एवढं लक्षात नाही आलं, मी जेव्हा सव्वा सातला आले होते तेव्हा. पण आत्ता मला मगाशीच मनोजने, आत्ता म्हणजे मगाशी मनोजने मला सांगितलं का कोमल पोल्सचे लाईट्स अजून आलेले नाही आहे. तर म्हटलं चला परत एकदा तुम्हाला दाखवते. हो, काहीतरी इथे खूप मेजर प्रॉब्लेम झाला असेल तर मग एखाद्या वेळेस होऊ शकतो लाईटीचा प्रॉब्लेम, पण त्याच्या व्यतिरिक्त पाण्याचा प्रॉब्लेम नाही, लाईटचा प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. तर हा असा होता आजचा व्हिडिओ. आणि आज आजचा जो दिवस होता ॲक्च्युली खूप कंटाळवाणा होता, कारण की मला बेलाला सोडायला जायचं होतं तेव्हा एवढं वातावरण खराब, वादळ वारा पाऊस, तिला स्कूलमधनं घेऊन आले तेव्हा एवढं वादळ वारा पाऊस, त्याच्यामुळे ना असं इरिटेट होतं कधी कधी असं बघितल्यावर. पण हा आजचा व्हिडिओ मला माहिती एकदम सिम्पल होता, रुटीन होतं नॉर्मल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.